आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला.
पाणी पाणी पाणी, आज मोफत उद्या विकत.
आई माऊलीचं.
एक व्हिडिओ
फायनली आईच्या पालखीला
भेट झाली आमची आणि आला पाऊस बघा.
गुड मॉर्निंग गाईज, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर aagribiketravelमध्ये. गाईज, आज आम्ही चाललो आहे आपली आगरी कोळी लोकांची आराध्य दैवत कुलस्वामिनी आई एकवीरा, एकवीरा आईच्या डोंगरावर चालले आहोत. कारण की आज आहे एकवीरा आईची चैत्र महिन्यातली पालखी सोहळा. गाईज, पोचलो घाटान आता आम्ही. शिंगरोबाचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे कोण जात नाही. जय शिंगरोबा. आजचा व्हिडिओ ट्रॅव्हलिंग कमी आहे, पण एकवीराईच्या पालखीचा जल्लोष दाखवायचा आहे. चला आता पटापट निघताव. हे बघा आईचा माहेरघर कालभैरवनाथ देवस्थान. एकवीरा माते की जय. बघा आईच्या पालखीचा जल्लोष, अलिबाग कोळीवाडा.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली एवन कंपनीला गो, एवन कंपनीला.
पावली एवन कंपनीला गो, एवन कंपनीला.
पावली एवन साटणी गो, एवन साटणी.
भाई गर्दी बघा, गर्दी. आईची जत्राला गर्दी बघा. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, जाम मजा येईल, रास मजा. फायनली पोहोचलो आता आम्ही पायथा मंदिराशी आईच्या. गर्दी बघा किती आहे. आईचं दर्शन घ्या. उदो उदो. चला गाईज, आता पाच पायरीवर दर्शन घेऊन वरती जायला सुरुवात करतो आम्ही. हे बघा, पूर्ण पाण्याची पण सोय केलेली आहे इथे.
पाणी, पाणी, पाणी. आज मोफत, उद्या विकत.
घ्या पाणी, घ्या पाणी, घ्या. बेले पॅकेज ड्रिंकिंग वॉटर, मोफत सेवा.
गाईज, आता पोहोचलो आम्ही एकविरा पाच पायरी पादुका मंदिर. आईचं दर्शन घ्या. बघा एकविराईच्या पालखीचा जल्लोष कसा. हे बघा, पोचलो वरती. आता आम्ही दर्शनाच्या लाईनीला थांबतो, दर्शन घेत आहोत. थोडेच वेळात संध्याकाळच्या टायमिंगला तुम्हाला जल्लोष दाखवत आहोत आईच्या गडावरचा.
हे बघा, दर्शन झालं आता आमचा. आईचं दर्शन पूर्ण झालं. आता पालखीची प्रतीक्षा करू, थांबू जरा संध्याकाळपर्यंत. हे बघा, सर्व लोक पालखीची वाट बघत बसल्यात जेवण वगैरे. हे बघा, सर्व आराम करतात जेवण. हे बघा, मुलुंडवरून आल्यात सर्व. हे यांचं 25वं वर्ष आहे पालखीचं. पायी पदयात्रा येते मुलुंडवरून. गाईज, थोड्याच वेळात तो क्षण येईल ज्याच्यासाठी आपण इथं थांबलोय आणि प्रत्येक जण त्याची वाट बघतोय आईच्या पालखीची.
फायनली आईच्या पालखीला.
भेट झाली आमची. मस्त एकदम. पहिला वर्ष माझं. आणि आला पाऊस बघा. पावसात पालखीचा जल्लोष बघा.
काय जोरात पाऊस आलाय बघा आईच्या पालखीला.
अख्खा कोळीवाडा. मानाची पालखी. चला, पावसाने पूर्ण पाणी पाणी करून टाकले. सगळे लोक चालले आता खाली. इथे बघा, उतरायला पण भरपूर. जबरदस्त पाऊस पडलाय. चला, निघतो आता आम्ही घरी जायला थोड्याच वेळात. क्लायमेट बघा किती भारी झाले पावसाचं. पावसाची डायरेक्ट पूर्ण क्लायमेटच चेंज झाला बघा. दुपारी ऊन होता कडक, आता बघा आईचा डोंगर. संध्याकाळचे 6 वाजले तरी अजून बस भरून, गाड्या भरून, प्रायव्हेट गाड्या, सर्व बाईक अजून येतात बघा. कुठपर्यंत ट्रॅफिक आहे विचार करा. काय महत्त्व असेल आईच्या पालखीला आणि आईच्या यात्रेला.
Thanks for watching.